मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत पाकिस्तान दरम्यान 1971मध्ये झालेल्या युद्धात 16 डिसेंबर 1971ला विजय दिवस मिळवला आणि बांगलादेशची निर्मिती झाली. या घटनेचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आज सुरू होत आहे. यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आज स्वर्णिम विजय मशाल प्रज्वलित करून भारत पाक युद्धाच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याचा प्रारंभ करणार आहे. 3 डिसेंबर 1971ला पाकिस्तान हवाई दलानं हल्ला केला आणि युद्धाला तोंड फुटलं. 13 दिवस चाललेल्या या युद्धाअखेर 90,000 पाकिस्तानी सैनिक भारताला शरण आले. शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून काँग्रेस आणि डावे पक्ष अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भाजपाचे नेते माजी मंत्री अनिल बोंडे यांनी केला आहे. ते काल यवतमाळ इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. नव्या कृषी कायद्यांमुळे कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र परिवर्तन होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आगामी केंद्रीय अर्थसंकल्प 2021-22 संदर्भात नवी दिल्लीतील अर्थ आणि भांडवली बाजारातील तज्ज्ञांशी अर्थसंकल्पपूर्व सल्लामसलत केली. देशातील गुंतवणुकीला चालना देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार एकत्रितपणे प्रयत्न करत आहे, असं वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल म्हणाले. भारतीय उद्योग परिसंघ अर्थात सीआयआय पार्टनरशिप समिट 2020च्या उद्घाटन सत्राला संबोधित करताना ते बोलत होते. राज्यात काल 3442 नवीन कोविड बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 18,86,807 इतकी झाली. राज्यात आतापर्यंत 17,66,010 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर 93.60% आहे. आरोग्य सचिव राजेश भूषण यांनी म्हटलं आहे की भारतात कोविडमधील मृत्यूचं प्रमाण जगातील सर्वात कमी आहे. ते म्हणाले की सध्या भारतात मृत्यूचं प्रमाण 1.45% इतकं आहे, तर जगात हे प्रमाण अधिक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 27 डिसेंबर रोजी आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या मन की बातच्या माध्यमानं जनतेशी संवाद साधणार आहे. यासाठी नागरिकांनी आपल्या सूचना आणि कल्पना 24 डिसेंबरपर्यंत MyGov open फोरमवर किंवा नमो ॲपवर पाठवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.